निवेदन दिलं ना, त्याची माहिती सांगू. ते पण घेऊन
नाही, मधून आणले ती.
हां,
ना त्यांनी मधून
फक्त दिल्याचं दिल्याचं
मध्ये मध्ये काढलं.
भाऊ, काय सांगाल, आज आपण आयुक्तांना एक फ्रेम भेट दिलेली आहे जळगावची, की जे समस्या आहे, मोठमोठी समस्या आहे, त्याच्या संदर्भात काय विषय?
आम्ही आज आयुक्त साहेबांना जळगाव शहरांच्या ज्या प्रांजळ समस्या आहेत, ज्या नागरिकांच्या प्राथमिक गरजा आहेत, खड्डे असतील रस्त्यांवरील किंवा साफसफाई असेल किंवा लाईट बंद आहेत, सिग्नल यंत्रणा बंद आहे, या सर्व गोष्टींचे एक आम्ही ज्वलंत उदाहरण म्हणून त्यांचे फोटो जे शहरात नागरिक रोज समस्यांना सामोरे जात आहे त्या फोटो फ्रेम करून आम्ही नागरिकांकडून आयुक्त साहेबांना दिलेले आहे की आयुक्त साहेब इतके कामात व्यस्त आहे की नागरिक त्रस्त जरी असले तरी त्यांना वेळ नाही द्यायला, समस्या सोडवायला वेळ नाही आहे. रोज आपण बघत असाल शहरामध्ये इतक्या अडचणी चालू आहे, शहरात रस्त्यांचे कामं चालू आहे, कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही आहे, ट्रॅफिक आणि सिग्नल यंत्रणेचा बोजबारा उडालेला आहे, गल्लोगल्ली साफसफाईचे ढिगारे पडलेले आहेत, कचऱ्याचे ढिगारे पडलेले आहेत आणि आपण म्हणजे समस्या एक ना अनेक समस्या असताना सुद्धा आपले आयुक्त साहेब इतके व्यस्त आहे कॅबिनमध्ये की नागरिकांच्या कुठल्याही समस्या सोडायला ते तयार नाही आहेत. एक छोटं उदाहरण म्हणजे आपल्या जळगाव शहर महानगरपालिकेत जन्ममृत्यू विभागामध्ये प्रत्येक नागरिकांना बारकोड असलेला दाखला मिळणे गरजेचं आहे. नागरिक त्या ठिकाणी चकरा मारत आहेत, त्यांना साधा हस्तलिखित असलेला सह्या करून दाखला दिला जातो आहे, तो दाखला त्यांच्या कुठल्याही उपयोगात येणार नाही आहे. प्रत्येक योजनेकरता असेल, शाळेत ॲडमिशन करता असेल, प्रत्येकाला बारकोड दाखला हा कंपल्सरी झाला आहे. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे बोर्ड नाही आहे. अशा आम्ही बऱ्याच समस्यांचं एक निवेदन बनवून आयुक्त साहेबांपुढे आज दिलेलं आहे आणि साहेबांनी जर यावर काही पुढे ठोस कारवाई नाही केली तर आम्ही प्रहार जनशक्ती पक्षातर्फे प्रहार स्टाईलने आंदोलन करून आयुक्त साहेबांना जळगावकरांचा रोष काय असतो याची जाणीव करून देऊ. आणि त्यांनी आमची अपेक्षा आहे की त्यांनी कॅबिनच्या बाहेर निघून नागरिकांच्या समस्या सोडवायला पाहिजे, कारण की ते प्रशासक म्हणून काम करत आहे या ठिकाणी. आणि जर या ठिकाणी त्यांनी जरी आमची दखल नाही घेतली तर आम्हाला प्रहार स्टाईलने आंदोलन करावं लागेल.
दादा, काय सांगाल, आज आपण आयुक्तांना एक फोटो फ्रेम भेट दिलेली आहे जळगावकरांचे जे समस्या आहे त्याच्या संदर्भात?
तुम्ही बघत असाल आता की मागे एक खूप मोठा अपघात झाला हायवेला, एक महिला आणि एक मुलगी वारली त्याच्यात. मोठे मोठे गड्डे रस्ते तयार होतात आणि खराबही होतात. एक प्रश्न असा नाही आहे की त्यांनी ते लगेच सॉल्व करताय. आयुक्त साहेब इतके व्यस्त आहेत की नागरिकांकडे लक्ष देण्यासाठी त्यांना वेळ नाही आहे. म्हणून आम्ही प्रहारची टीम आज त्यांना हे फोटो फ्रेम त्यांना एक त्यांना हे आली पाहिजे, त्यांना जाणीव झाली पाहिजे नागरिकांची की किती नागरिक त्रस्त आहेत. सर्व समस्या आहेत, कुठे पाणी येत नाही, कुठे इतकी कचऱ्याचे घाण ढिगाऱ्याचे ढिगारे लागलेले आहेत. की साफसफाई व्यवस्थित नाही आहे. खड्डे ठिकठिकाणी खड्डे आहेत. 500 मीटरवर तुम्हाला 500 खड्डे मोजायला मिळून जातील, इतके दयनीय स्थिती शहराची झालेली आहे.